नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधतो आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव गावपांढरीच्या वाटेवर. प्रकरण आठवे. दिवस मावळतीकडे झुकला. पन्हाळगडाआड त्याच्या सोनेरी किरणांनी वातावरण सांजावून गेलेलं. निळ्या आभाळात वारणा फॅक्टरीच्या धुराचा लांबच्या लांब काळा काळसर पट्टा रुंदावत गेलेला. मी घराच्या अंगणात उभं राहून सारं न्याहाळीत होतो. दादा पिंजराच्या व्हळीतून पिंजराचा कवळा घेऊन आला आणि शेडमध्ये गेला. मी पिंजराच्या व्हळीकडे पाहिलं. पिंजराच्या व्हळीजवळ पाच पन्नास चिमण्या घराजवळच्या लाईटच्या तारावर खळ्याच्या बाजूला उतरायच्या आणि चाऱ्या चाऱ्यामध्ये बारीक बारीक चुकून राहिलेलं भात, रानमेवा चुटू चुटू उचलायच्या. थोडं खुश झालं की सारा थवा आवाळात ओढायचा, तारावर बसायचा. मी त्यांच्याकडे पाहतच उभा होतो. हं, हिला बांध एवढी. अण्णा शेळीला घेऊन आलेलं. त्यांनी शेडमधून बाहेर आलेल्या दादाला काम सांगितलं. दादानं शेळीचे दावं हातात घेतलं. शेळीला बाहेर नेऊन शेळीला बाहेरच दारात बांधली. अण्णा पुढं झालं. शेडमधील शुगराच्या पोत्यातून दोन घमेली शुगरास काढून घेतलं. दाराच्या तोंडाला नेऊन सुग्रासात दोन तांबे पाणी ओतलं. हाताने सुग्रास कालवलं. मी शेडच्या पुढे दगडावर बसलो. सुग्रास कालविता कालविता अण्णा मला ऐकू येईल असं स्वतःशीच बोलू लागलं. सगळ्या मुलकातनं वैरण पडली हा. कुरणातनं आणलेलं गवात एकीकडं तर हायब्रीडचा कडवा एकीकडं. खवा रचायचं. मौतूर करून पंधरा दिवस झालं. उकरणा घोळाय पाहिजे. त्या बिगार उकरण्यातलं खात कसं बाहेर काढायचं? त्याला बी काय हात लागना. उसाला तोड आलाय असती म्हणजे बरं झालं असतं. सगळ्यांचं ऊस गेलं, आपलाच तेवढा राहिलाय. ऊस तेवढा गेला असता की एका सवोर आला असतं, पण तसं बी होईना. औंधा हिरीतला गाळ काढायला पाहिजे. काढावा म्हणतो या, खरं जमल असं वाटत नाही. सातव्याचा पाहुणा वारलाय, त्याच्या मातीला बी गेलो नाही. तिकडे जायचंच होईना. पुन्हा आठ पंधरा दिवसानं जाऊन काय उपयोग? कामातनं काम, कामातनं काम सारखं आहेच. ह्या कामातनं तोंडवर काढाय मिळेना झालं या. आम्ही एक पडलो या परपंचा करणार, कुठंवर करायचं?
आणि कुठवर पळायचं? अण्णा स्वतःशीच बोलत होतं. तर दादा कमरेवर हात ठेवून एकसारखा त्यांच्याकडे पाहत उभा होता. अण्णांचं बोलणं झालं तसा तो झटक्यात शेडमध्ये गेला. बहुतेक अण्णांचं बोलणं त्याला आवडलं नसावं. बादलीजवळची किटली हात आणि तांब्या घेऊन आला. तांब्यात पाणी घेऊन किटली ओतलं, बाहेर आला. किटलीचं झाकण झाकलं, खळाखळा किटली खंगाळून घेतली, पुन्हा हात घालून धुतली, पाणी फुडवून ओतून मागे फिरला. माझ्याकडे बघत म्हणाला, बापू तुला माहिती नाही ह्यांची करणी. एकाला दोन गडी घेऊन झटाझटा काम आवरून घ्यावं म्हटलं तर ह्यासनी माणसं घ्यायला नकोत, आणि बाहेरची माणसं रोजारानं घेऊन आपण दोघांनी काय माश्या मारायच्या असं म्हणतात. आता तूच सांग, आता तू बघतोयस. निम्मा दिवस मोटार सुरू करून पाणी पाजण्यात गेला. पुन्हा ही ढोरं गुरं आहे, त्यांची वैरण काढी आहे, पुन्हा धारा पाणी आहे, कुठवर म्या तरी एकट्यानं काम ओढायचं. माझा जीव कैंगाटून गेलाय बघ. आणि किती काम ओढलं तर ह्यांच्या बोंबच्या बारा काड्या सुरूच आहेत. हेच काम राहिलं तेच काम राहिलं, नुसतं पिंगुळ पादल्यागत बोलणं. असं इवळून इवळून कामं होत असती म्हणजे लय झालं असतं. आणि दादा सुगराची पाटी उचलून धार काढायला आत शेडमध्ये गेला. दादाला कामाचा त्रास होतो हे मी ओळखून होतो, त्यामुळेच त्याच्या रागाचा पारा चढलेला. काम करून करून कामानं दादाच्या तरुणपणात ही हातापायाच्या नळ्या झालेल्या. पुन्हा शेड म्हणून दादाचा आवाज आला, आमच्या वयाच्या पोरांच्या मांदवर मांद मायना मान. होय, मानवर मांद मायना अशी तयारी आहे त्यांची. त्यासनी मागं बघा येईना. आणि मी माझं तरुणपणातच कोळसं झालं. कामानं वाळून गेली वाळून. पोट म्हाताऱ्या बैलागत आमची तरा झाली. खायला धायभर असून करायचं काय? येळवर आण पोटात पडाय नको. दादाच्या तोंडाचा पट्टा सुरू झालेला. तरी बरं तू येतोयास जातोयास म्हणून सळ्यावर तरी हाय, नाहीतर. दादाने तक्रार मांडली. अण्णा उठलं, सुगराचा हात धुतलं. त्यांनाही सारं कळून चुकलं होतं. शांत चेहऱ्यानं माझ्याकडे पाहत म्हणालं, होय त्याला कामाचा त्रास होतोया खरं, नाही असं नाही, खरं त्याला काय करायचं आता. आता मी आणि हाईच की हाताखाली जड भाऱ्याला, कंच्या कामाला मी नाही. आणि अण्णा दुसऱ्या म्हशीची धार काढाय गेलं. मी उठलो. मनात आलं आपण यांना मदत करायला हवी.
चार पैसे गेले तरी चालतील, परंतु शेतीतील कामं वेळच्या वेळी करून घ्यायला हवीत. त्यामुळे शारीरिक कष्ट वाचल आणि दादा अण्णा यांना विश्रांती मिळेल. आता आपण जूनपासून या सर्व गोष्टीत लक्ष घातलं पाहिजे. पारंपरिक पद्धतीने शेती करण्यापेक्षा आधुनिक पद्धतीचा वापर करून त्यांचं कष्ट कमी केलं पाहिजे. भविष्यात शेतीत कोणकोणत्या सुधारणा करायच्या याचा अंदाज बांधित मी उठलो. अण्णा, मी गावाकडे जातो, मी अण्णांना म्हणालो. बरं जा तर, आणि हे बघ, जाता जाता मक्यात वांढरा असली तर हान, मी बी आलोच धार काढून मागणं, अण्णांनी सुचवलं. मी बरं म्हणालो आणि चालू लागलो. ओंगळ ओघळ ओलांडून ओलांडून पुढं आलो. घायपथाच्या तटावर नजर गेली. निवडुंगात कवळ्या कोंबाचं तुरं दिसत होतं. लिंबाची पाच सहा झुडपं उभी होती. हिरव्या पानापुढं पिवळ्या पानांची लव सुटलेली. डेरेदार हिरव्या गर्द दाटीतून फुलांचा मोहर फुललेला. तिन्ही सांजेला त्यांचा पांढरा रंग अधिकच उठून दिसत होता. पाण्याच्या पाटाजवळून तसाच पुढे निघालो. बोरीजवळून आडव्या बांधावरून उसाकडून शेवग्याजवळ आलो. शेवग्यावर बसलेला उप्प्या आता तिथं नव्हता. शेवग्याच्या कोवळ्या लुस फुटभर लांबीच्या शेंगा फुलांनी आणि शेंगांनी भरलेल्या ढाप्या लगडलेल्या दिसत होत्या. शेवग्याखाली उपल्यानं अर्धवट खाऊन टाकलेल्या मक्याचं कणीस तिथंच पडलं होतं. मी वळलो. गाजराच्या वाफ्यातून उसाच्या लावणीत गेलो. हिरव्यागार मक्याच्या मका तिन्ही सांजेच्या उन्हात पिवळा तुरा नाचवत डोलत होता. <clears throat> आठ दिवस मेंढरं बसवली होती. शेणखत आठ गाड्या घातलं होतं. सफेद गंगा मक्याचं बियाणं होतं. शिवाय सोयाबीनचा बेवड. हे सगळं असल्यामुळं ऊसाचं आणि मक्याचं पीक एक नंबर आलेलं. कुऱ्हाडीच्या दांड्यागत एक एक मणके मक्याचं थाट आणि तळ हाताएवढं रुंदच्या रुंद हिरवं गार हातभर लांब एक एक मक्याचं पान. एका एका थाटाला दोन दोन कणसं. अण्णा म्हणायचं कौतुकानं, बायकांनी पोरं काकत घेतल्यागत मका दिसतोया. असं सुंदर पीक होतं. ऊसाची उगवणही चांगली दाट झालेली. सगळी फूट फुटलेली. मी उसातून फिरू लागलो. मक्याच्या आवडाला दंडादंडानं वाकुऱ्याच्या कडेला आईनं वांगी लावलेली. पावळ्या पांढऱ्या निळ्या फुलांनी झाडं भरलेली. हिरव्या पानाआड पांढरट स्पॉट असणाऱ्या झाडांनी पानाआड निळ्या देखण्या रंगाची वांगी दडवून ठेवलेली. तर पलीकडच्या आवडात कांदं लावलेलं. बचका एवढा एक एक कांदा. एक कांदा उपडून घेतला. मूठ मूठ भरून मुळ्या, लांबच्या लांब हिरवा हिरवीगार पात, पांढरा कांदा बघताच त्यावर मन बसावा असा. मनात आलं, संध्याकाळी आईला का डाळ कांदा करायला सांगावं. किती दिवसात डाळ कांदा खाल्लाच नाही. भसाभसा चांगलं चार पाच कांदं उपडून, काय सात आठ कांदं उपडून घेतलं. मळाची माती झटाझटा झाडली. कांद्याची चवड हातात जड वाटू लागली. मागं वळून बघितलं, हिरव्या पानाआड बचकत मावणार नाही एवढे निळ्या पारव्या रंगाचं वांगं दिसलं. मनात आलं, असली दोन वांगी तोडावीत. कितीतरी दिवसात वांग्याचं भरीत खाल्लं नाही. माझ्या तोंडी डाळ कांद्याची आणि वांग्याच्या भरताची चव उतरली. दोन वांगी तोडली. वांगी आणि कांदं घेऊन उसातून बाहेर येता येता पाण्याच्या पाटाला माईनमुळा दिसला. माईनमुळ्याचं लोणचं आमच्या आईनंच करू जाणं. हळद, मीठ, मोहरी घालून बरणीत मुरत ठेवलेल्या लोणच्याची चव वेगळीच. कोपरगावला होतो तर आई तिकडं आंब्याचं लोणचं, कारळ्याची चटणी, पापड, सांडगं, खरवड्या, शेवया, वाळलेल्या मुळ्याच्या शेंगाचं तळीव लोणचं आणि हे माईनमुळ्याचं लोणचं हमखास द्यायचे. चिमटीत धरून माईनमुळ्याच्या लोणच्याचा दातानं बारीक तुकडा तोडून जिभेवर ठेवण्यात एक वेगळाच आनंद. आईला मुळण माईनमुळ्याचं लोणचं करायला सांगावं. माझं मन माझ्याशीच बोललं. विचाराच्या तंद्रीतून उसातून पुढं निघालो तर समोर उप्प्या निवांत मक्याचं कणीस घेऊन बसलेला. अरे तुझ्या आईला, छो छो छो. मी त्याच्याकडे धावलो तसा कॅच कॅच मलाच येटवण दाखवून झेपा टाकत लिंबाकडे पळाला. मगापासून मी उसातून फिरत होतो, सगळा ऊस न्याळत होतो आणि ह्यो पट्टी आपला निवांत कणीस खात बसलेला. आपल्या मळ्याला उपल्या आपल्या मळ्यातला उपल्या लय डेरिंग बाज, दादा म्हणायचा. तेच खरं होतं. मी त्याच्याकडे बघितलं. लिंबाजवळच्या पळसावर निवांत बसलेला. तांबड्या फुलांनी पळस लगडलेला. मावळतीच्या सोनेरी किरणात त्याचा तांबडा रंग दिगच उठून दिसत होता. खैर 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 खैर. आवाळात पाच पंचवीस पोपटांचा थवा मक्यावरून झेपावत तसाच पुढं रामा तायड्याच्या आंब्यावर जाऊन बसला. बसताना सगळ्या पोपटांनी गिरकी घेतली. पंख न हलवता पंख रुंदावत हळूच पाय खाली सोडून थवा झाडावर अचित्य बसला. मी पुन्हा उप्याकडे बघितलं. कावरा बावरा उप्या साऱ्या शिवारात फिरायचा, आपल्या कळपाला घेऊन हुंदाडायचा. त्याला कोण विचारणार? बांधावरनं पुढं निळिंबीच्या झुडपाजवळ आलो तर अण्णा आडवं. जाऊया चल, ये बाहेर उसात, अण्णा मला म्हणाला. आणि दादा? मी विचारलं. तू येईल मागणं दूध घेऊन सायकलीवरनं. मग चला तर. आम्ही दोघं निघालो.
ते कांदा आणि वांगी आणि इकडं. अण्णा पुढं झालं आणि त्यांनी कांदा आणि वांगी टावेलमध्ये व्यवस्थित बांधून हातात घेतलं. हां चल. आम्ही दोघं <clears throat> मला मळा ओलांडून देसकेरीच्या माळावर आलो आणि खाली ओढ्याकडे नजर गेली. आमच्या करंजीवर लिंबावर असणारे वानरांची फौजच्या फौज खाली ओढ्याकडे निघाली. पोटासंग पिल्ली घेऊन शिरीच्या बांधाबांधानं उड्या मारीत सारे वानरं पळतेली. टणाना उड्या मारीत पिल्ली एकमेकाचे थापड्या मारल्यासारखी गंमत करीत निघालेली. सर्वात मागं उप उपल्या निवांत शेपटी वाकडी करून डुलत डुलत निघालेला. मध्येच बसायचा, चारी दिशेला नजर टाकून अंदाज घ्यायचा. धोका नाही लक्षात आल्यावर पुढं पुढं जायचा, झुलत झुलत डुलायचा. सारी फौज पाहून त्या वानरांचं मला कौतुक वाटलं. अण्णा नाते माझ्याकडे बघून म्हणाल, काय बघायचं त्यात, अरे हे दररोज आहे, ये. मी उभा राहून बघत होतो तर अण्णा चालता चालता मागं वळून मला म्हणाला. मी तोंड फिरवून चालू लागलो. अण्णा त्या वानरांचं कौतुक वाटण्याचं कारणच काय? उलट रोजच त्रास देणारी ही जमात मळ्यात नकोच असं त्यांना वाटणार. अण्णा पुढं मी मागं असं चालत बोलत गावाजवळ आलो. आता चांगलंच खडूस पडलं होतं. प्राथमिक शाळा ओलांडून मांगवाड्याजवळ आलो. फक्कन लाईट आली. मांगवाड्याच्या बाजूला गंजीखाना. गंजीखान्यात माणसा माणसं मागून जात होती. माणसामागून माणसं कुठं जातात मी बघू लागलो. बबन मांगाचा दिप्या तिथं चोरून दारू विकत होता. बहुतेक दारू प्यायला जात असावीत आणि ते खरंच होतं. परत येताना झोकांड्या खात माणसं येत होती. माझ्यासारख्या नाकासमोर चालणाऱ्या सरळ माणसाला हे जगणं किळसवाणं वाटलं. मी अण्णांना म्हणालो, अण्णा आपल्या गावात इतकी माणसं दारू पित्यात? अरे हे काहीच नाही. तरण्यापासनं म्हाताऱ्यापासून सर्रास माणूस दारू पिते. सायकलनं उतरत दादाच म्हणाला. आमच्या मागून मळ्यातून सायकलीनं दुधाची किटली अडकून सायकलीला तो आलेला. आम्हाला बघून हळूहळू सायकल चालवत होता. त्याचं माझं बोलणं ऐकलं आणि म्हणून त्यानंच स्पष्टीकरण दिलेलं. होय, वसंत म्हणतोय ते खरं आहे. आज जे कोणी दारू पित नाही का नाही त्यालाच खोळ्यात काढतात. पुन्हा अण्णा म्हणाला, तू एकट्यानं गावाची काळजी करून काय करायचं? पिणाऱ्याशनी काळजी नाही बाळ, गाव पुरणं असले. रघुन पानपट्टीत गुटखा ठेवलाय म्हण. मी विचारलं, बाप्पू दररोज दोनशे रुपयाची विक्री करतोय तो, दादाने सांगितलं. मला आश्चर्याचा दुसरा धक्का बसला.
करून डेअरीचा भोंगा वाजला. या दूध घालून, टाईम झालाय डेअरीचा, मी जातो पुढं. अण्णा निघून गेलं. दादानं सायकल रस्त्याच्या कडेला लावली आणि मला म्हणाला, थांब तिथं जरासा घटकाभर, मी दूध घालून येतो. मी पुढं पाहिलं. आरशीशी दुमजली डेअरीची इमारत, कामधेनू सहकारी दूध संस्था. निळ्या अक्षरातला बोर्ड झळकत होता. एका बाजूला ऑफिस होतं, तिथं चेअरमनची चेअरमन अशी दाराला लावलेली पाटी दिसली. ही दुसरी खोली. तर इमारतीच्या उरलेल्या भागात दूध संकलन सुरू. एक पुरुषाची तर दुसरी स्त्रियांची रांग. प्रत्येकाच्या हातात दुधाची किटली. मी इमारतीकडं आणि त्या गर्दीकडं पाहत उभा. कोण आहे? मी वळून पाहिलं. वाढलेली दाढी, विस्कटलेल्या डोक्याचे विरळ केस, हातात आधाराची काठी, तुरळक बारीक कृश शरीर, वय पंच्याहत्तर ते ऐंशी असावं, मळलेली कापडं, थरथरणारी हातातली आधाराची काठी. मी थोडं बारीक नजरेनं पाहिलं. व्यक्ती ओळखीची वाटली. ती व्यक्ती म्हणाली, कोण आपण? मी आणि मला एकदम आठवलं, स्वातंत्र्य सैनिक काडतूस अण्णा. अण्णा? मी खाली वाकून नमस्कार केला. आयुष्यमान हो बाळा. मी ओळखलं नाही तुला. अण्णा, मी मोरे मोरे अण्णांचा बाळ. तू साताऱ्याला होतास? होय. कर्मवीर अण्णांच्या रयत शिक्षण संस्थेत कमवा शिका योजनेत तुमच्याच ओळखीनं मला प्रवेश मिळाला होता. मी आठवण करून दिली. होय. मग आता काय करतोस? एम ए झालो. कोपरगावाला बारा वर्षे प्राध्यापक होतो. आता कोल्हापूरला बदली झाली. छान. आई वडिलांना सांभाळ बाबा. आता गावातच स्थायिक व्हायचा निर्णय घेतलाय. येत्या मे जूनमध्ये बेरा इकडेच करतोय. छान, चांगला निर्णय घेतलास. कधी आलतास गावाकडं? हां, सकाळीच रजा काढून आलोय चार आठ दिवसाची. बरं झालं. कसं चाललंय अण्णा? आपल्या पायाच्या पुण्याईनं चांगलं चाललंय. पुन्हा जड आवाजात अण्णा म्हणाल, एक काम करशील?
शब्द अडखळलं. काय अण्णा, सांगा की. कसं सांगू? आणि जड आवाजात अण्णा म्हणाल, बाळ, एक दहा रुपये पाहिजे होतं, देशील? आणि धरणीकंप व्हावा, आभाळ कोसळावं, चिरेबंदी वाडा धडाधड पळावा, चाळीस हात गंजीची गंजीला आग लागावी असं माझं झालं. मला एक शब्दही बोलताना बोलायला सुचेना. नसतील तर राहू देत. अण्णा चालू लागलं. थांबा अण्णा. मी अण्णांना थांबविलं. खिशात हात घातला. वीस रुपयाची नोट हाती आली. मी अण्णांच्या हातात दिली. सुट्ट नाहीत, राहू देत अण्णा. आणि अण्णा पाठमोरं झालं. अनंत काळाचं ओझं सावरत अण्णा चालत असल्याचा भास मला झाला. त्यांच्या पाठमोऱ्या आकडे तिकडे पाहत मी भूतकाळात शिरलो. काडतूस अण्णा आमच्या गावचं स्वातंत्र्य सैनिक. विसाव्या वर्षी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या तुफानी सेनेत सामील झालं. इंग्रजांची झोप उडवली. त्यांना सळो की पळू करून सोडलं. त्यांना पकडून देणाऱ्या सरकारनं दोन हजाराचं बक्षीस जाहीर केलं. अण्णा इंग्रजांचं कर्तन काळ कर्दन काळ ठरलं. एक दिवशी फितुरी झाली. गिरोलीच्या डोंगरात इंग्रजांनी अण्णांना घेरलं. तिथं गोळीबार झाला. अण्णांच्या डाव्या पायात गोळी लागली. अण्णा जखमी झालं. परंतु अण्णांच्या गोळीने इंग्रज अधिकाऱ्याचा त्याच ठिकाणी अचूक नेम टिपला. टिपलं त्याला. कोसळला तो दरीत. पुढं अण्णा निघालं. मोर दरीत धावलं आणि पायात गोळी लागलेली. पायातील काडतूस म्हणजे ती गोळी अण्णांनी भाल्याच्या फाळानं काढली. होणाऱ्या वेदना सोसल्या, पण अण्णांनी काडतुसाची गोळी काढलीच. त्या दिवसापासून त्यांना सारा वारणखोरा काडतूस अण्णा म्हणून ओळखलो. होय, काडतूस अण्णा म्हणूनच ओळखतो. पुढे स्वातंत्र्य आलं. त्यांनी गावात हायस्कूल सुरू केलं. ते व्यवस्थित चालू लागल्यावर त्यातूनही त्यांनी अंग काढून घेतलं. अण्णांनी स्वातंत्र्य सैनिकाची पेन्शन स्वीकारली नाही. सत्तेच्या राजकारणापासून ते दूर राहिलं. विनोबा भाव्यांचं अनुयायी बनलं. अण्णांना राजकारणात येण्यासाठी अनेक प्रयत्न झालं, पण अण्णा राजकारणापासून अधिकच दूर दूर राहिलं, अलिप्त राहिलं. शेवटी काडतूस अण्णांच्या पुतण्याला नामदेवरावांना राजकारणात घेतलं. सध्या ते साखर कारखान्याचं संचालक आहेत. जिल्हा दूध संघात सं संघात संचालक, कामधेनू डेअरीचं चेअरमन, गावाच्या हायस्कूलच्या हायस्कूलच्या संस्थेचा अध्यक्ष आणि इतर बऱ्याच ठिकाणी ते अनेक कमिटीवर सल्लागार आणि तज्ज्ञ संचालक म्हणून आहेत. ट्रॅक्टर आहे, जीप आहे, वीस एकर बागायत जमीन आहे.
आता आता त्यांना सारे आप्पा म्हणतात. हे सर्व स्वातंत्र्यानंतर चाळीस वर्षातील उलाढाल. या भागात नामदेव अण्णांच्या म्हणजे आप्पांच्या शब्दाला फार मोठी किंमत आहे. स्वातंत्र्यानंतर चाळीस पन्नास वर्षात किती कितीतरी घडामोडी घड घडत गेल्या आणि घडल्या. पक्ष आणि सत्तेच्या राजकारणात भरणाऱ्यांनी घरं भरली. स्वार्थापुढं माणूस माणसाला ओळख देईना. माणसानं स्वार्थानं अंध होऊन इतकं अविवेकी व्हावं, त्यानं माणुसकीला पोरकं व्हावं. जन्मदात्या बापाला आणि ज्या मातीत आपली नाळ पुरली त्या मातीलाही माणसानं विसरावं. काळाचा महिमा आघात आहे. ब्रिटिश स्वराज्याला स्वतःच्या पायावर नाक घासवायला लावणारं काडतुसांना याच गावच्या गावपांडीत भिकार व्हावत, भिकारी व्हावत. मी आज चोळामोळा झालो. हां चल. दादानं सायकलला अडकलेली किटली आणि दादा चालू लागला. मी भानावर आलो. मी खाली मान घालून दादाच्या मागून चालू लागलो. पायातील बळ गेल्यासारखं मी पाय ओढत चाललो होतो आणि काडतूस अण्णाचा शब्द माझ्या कानात साद घालीत होतं. एक काम होतं, कसं सांगू बाळ, एक दहा रुपये पाहिजे होतं. धन्यवाद.